वृंदावनी परिपूर्ण दक्षिण अंगी विप्रचरण श्रीवत्सलांछन श्री गोविंदा.
देव कसा आहे असणारा निर्गुण निराकार आहे, म्हणजे देवाला आशा नाही, देवाला ममता नाही, काही नाही असा असणारा. परंतु देव भक्ताचा लाडका आहे, ब्राह्मणांचा लाडका आहे. आणि त्या असणाऱ्या भृगु ऋषीनं रागाच्या भरात देवाच्या छातीवर त्या ठिकाणी लात मारली गेली. लक्ष्मीशिवाय कुणाचं काय चालतं का? पैसा आहे तरच व्यवहार आहे, पैसा नसल्यावर व्यवहार नाही. बघा त्या ठिकाणी ज्याचं वाचलंय त्याला पाहुणा सुद्धा पत्रिका देत नाही, आणि ज्याच्याकडे लय त्याला यावर का पाहुणा लग्नाला. म्हणजे लक्ष्मी इतकी श्रीमंत आहे का नाही? आणि त्या लक्ष्मीचा देवानं त्याग केला गेला आणि ती भृगु ऋषीची लात श्रीवत्सलांचं म्हणजे चिन्ह म्हणून त्यांनी भगवंतानं आपल्या हृदयावर धारण केलंय.
कंठी कौस्तुभ सोज्वळा कंठी मिरवतसे रत्न मेखळा ब्रह्मसूत्रे रुळे गळा आपात वनमाळा शोभतसे.
काय सांगायचं आहे वैजयंतीच्या माळा, तर वैजयंती कुणी बघितलीच नाही. आता त्या कथेमध्ये कोणीतरी आणली होती, ती खरी का खोटी आहे कोणाला ठावं, परंतु अशी असणारी जेवढी रत्न आहे ते आणि त्या रत्नापेक्षा त्याची किंमतच करता येत नाही. असं अमूल्य किमतीचं जे काय वैडूर्य रत्न असतं आणि अशा रत्नांच्या अपाद म्हणजे गळ्यापासून पायापर्यंत त्या ठिकाणी रत्नाच्या माळा सोबत आहे. पुन्हा त्या ठिकाणी असणारं उत्तरीय म्हणजे त्याला जानवं म्हटलं जातं आणि ते जानवं उजव्या बाजूला शोभू लागला.
माता मुकुटाचे खेवले लखलखिता रत्न कार्तिक मुखी बाहुभूषण वीरकंकण विचित्र.
भगवंताचे जे केस आहे त्या केसाची वीरगुंडी आहे किंवा त्याला त्या ठिकाणी असणारे गुंडी म्हटलं जातं. आणि मग आता त्या ठिकाणी आपण बघतो बघा ती मोठमोठी ऋषी असते ती त्याच्या केसाला त्या रुद्राक्षाच्या माळा असते त्या. आणि तसं त्या ठिकाणी भगवंताच्या त्या असणाऱ्या केसाला त्या ठिकाणी जटेला रत्नाच्या त्या ठिकाणी माळा होत्या. आणि वीरगुंटी हे जे काय असणार दंड आहे आणि ह्या दंडाच्या ठिकाणी रत्न त्या ठिकाणी शोभू लागले गेले.
यंत्र उपास्ती उपासका तैसी कराग्री कर मुद्रिका त्रिकोण षटकोन कर्णिका जडित मणिका शास्त्रोक्त.
अलीकडच्या काळामध्ये त्या ठिकाणी नका.